महेलखेडी येथे मारुती मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा. यावल प्रतिनिधी फिरोज तडवी. यावल तालुक्यातील महेलखेडी गावात प्राचीन व पुरातन काळातील मारुती मंदिराचा जीर्णोद्धार व मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा. मंदिराचा जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विनोद नारायण बियाणे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली लोकवर्गणीतून जवळपास 2 लाख रुपये खर्चातून उभारलेल्या मंदिरामध्ये हनुमान मंदिर यांच्या मूर्तींची स्थापना करण्यात आली. धार्मिक विधीसाठी यांनी पौरोहित्य केले. यावेळी धनराज सुधाकर पाटील यांनी 2000 नागरिकांसाठी महाप्रसादाचा लाभ घेतला. मंदिराच्या जीर्णोद्धारानिमित्त विनोद नारायण बयाने महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मांडव डहाळे मंडपाचे पूजन करून कलश व ध्वजाची शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर वेदपठण, गणेशपूजन, पुण्याहवाचन, मातृकापूजन, नांदीश्राद्ध विधी, वास्तुमंडळ पूजन, योगिनी पूजन, क्षेत्रपाल, भैरव मंडपपूजन, अग्निस्थापना करून नवग्रह, महारुद्राचे पूजन व हवन करून सर्व मूर्तीस जलाधिवास संस्कार, पूजा व आरती करण्यात आली. कार्यक्रमास संपूर्ण ग्रामस्थांचे सहकार्य लाभले.